हॅलो एव्हरीवन, आजची रेसिपी आहे गव्हाच्या कुरडया. तर याला कुरडया पापड म्हणतात. तर हे गव्हापासून बनवतात. तर बघू शकताय तुम्ही किती छान असे झालेले आहेत, एकदम पांढरे शुभ्र आणि तळल्याच्या नंतर तर खूपच भारी लागतात खायला. तर जास्त वेळ न लावता लगेच बनवायला घेऊया. तर हे पापड जे आहेत ते गव्हापासून बनवतात. तर सर्वात आधी आपल्याला गहू घ्यायचे आहेत. तर जास्त वेळ न लावता लगेच आपण गहू घेऊयात. तर बघा गहू घेतलेले आहेत. ही रेसिपी जी आहे ते माझ्या बहिणीची आहे. मी गावाकडे आले तर मस्तपैकी चुलीवरचे कुरडया पापड बघणार आहोत आज आपण. तर बघा गहू घेतलेत, पाच किलो गहू आहेत. तर पाण्यामध्ये टाकलेत, तर दोन ते तीन पाण्यानं आता स्वच्छ धुवून घ्यायचेत. धुतल्याच्या नंतर त्याला परत भिजत ठेवायचे. तीन दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवायचे ते गहू आणि रोज त्याचं पाणी बदलून घ्यायचे, म्हणजे पाण्याचा वास नाही येणार आणि गव्हाचा पण. गहू भिजल्याच्या नंतर वास येतोच त्याचा दोन ते तीन दिवस राहिल्याच्या नंतर. तर रोज पाणी बदलून घ्यायचं आहे. तर बघा एकदम स्वच्छ धुवून तीन दिवस आपण याला भिजवून ठेवायचे आणि तिसऱ्या दिवशी हे गहू पाण्यामधनं काढून घ्यायचेत आपल्याला आणि रात्री वाटून घ्यायचेत. तर वाटताना त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, एकदम बारीक वाटायचेत. मिक्सरमध्ये वाटत आहोत, जर तुमच्याकडे पाटा असेल तुम्ही त्याच्यावर वाटा, अजूनही छान होतील. तर बघा गहू भिजून एकदम असे फुलून येतात, भरपूर होते त्याची क्वांटिटी, तर एकदम जास्त झालेत. आणि पाणी टाकू टाकू एकदम बारीक वाटून त्याचा आपल्याला चीक काढून घ्यायचा आहे बघा. तर मिक्सरला थोडं थोडं पाणी टाकून बंद चालू बंद चालू करून वाटून घ्यायचं आहे, त्याचा चीक बाजूला काढायचा आहे. तर गहू बघा एकदम छान वाटून झाले, थोडेसे जाडसरच राहतात ते. बघायचं जास्त जाड पण नको, बारीक झाले पाहिजे. त्याचा चीक जो आहे आतमधला तो बाहेर पडला पाहिजे, त्यासाठी थोडंसं पाणी टाकून परत परत वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही मोठंसं पातेलं टोपलं जे आहे ते भरलेलं आहे. तर त्यामधनं दोन तीन पाण्यानं मस्त बाजूला काढून घ्यायचं आहे आणि त्याचा जो चीक असतो तो बाजूला घ्यायचा आहे. तर आपल्याला गहूचा जो गहू आहे ते वाटलेले ते असे व्यवस्थित पिळून घ्यायचेत बाजूला. आणि पिळल्यानंतर जे त्याचा चीक राहतो त्याला चाळणीनं चाळून घेतलेला आहे. त्यानंतर वस्त्रगाळ करायचे बघा, एक कॉटनचा कपडा घ्या किंवा साडी ओढणी घ्या, त्याच्यानं गाळून घ्यायचे. म्हणजे ते गव्हाचे जे बारीक बारीक वरचा जो असतो ते थोडंही नाही पाहिजे, चीक आपला पांढरा शुभ्र असा रेडी होतो. आणि हे आपल्याला रात्री करून घ्यायचे. तीन दिवस पाण्यात ठेवल्याच्या नंतर चौथ्या दिवशी जेव्हा आपण करतो त्या दिवशी रात्री सगळं करायचं आहे. तर चीक काढून घेतला आहे आणि जेवढं चीक आहे तेवढंच पाण्याचा आदान ठेवलेलं आहे पाणी गरम करायला. आणि पाण्यात खळखळ उकळी आली की मीठ टाकलं आहे आणि थोडासा पापडखार आणि चीक टाकून घेतला आहे आणि हाटला आहे. भरपूर जेव्हा चीक असतो पाच किलो चार किलो तर ते एवढा घट्ट होतो हाटताना, तर दोघं दोघं तिघंजणं पाहिजे, एकजण पातेलं धरायला किंवा हाटायला. तर बघू शकताय जेव्हा होत येतो तेव्हा असा घट्टसर होतो. तर आता आपला चीक चांगला शिजलेला आहे. हटल्याच्या नंतर पातेलं झाकून ठेवायचे आणि मग नंतर कुरडयासाठी साचा घ्यायचा आहे आणि साच्यामध्ये टाकून कुरडया टाकून घ्यायच्यात बघा. तर रात्रभर मी चीक ठेवला होता आणि सकाळी त्याचं वरती खाली चीक बसतं आणि पाणी येतं, ते पाणी काढून घ्यायचं आहे आणि चीक तेवढा असतो तेवढं पाणी आदानाला ठेवून हाटून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे सर्व कुरडया टाकून घेतल्यात, एकदम छान झाल्यात. तळून बघितल्यात तर खूपच भारी लागल्यात. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.